की, बोलो सियावर रामचंद्र की. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष म्हणून संबोधले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न, ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे आदरणीय सर्वांचे प्रेरणास्थान डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, महिलांचे आदर्शस्थान सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे या सर्वांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या प्रास्ताविकेस सुरुवात करते. आपला भारत देश 400 वर्षापूर्वी पारतंत्र्यात होता, इंग्रजांचं राज्य होतं, पण आपल्या या भारत देशामध्ये आपले प्रभू श्री रामचंद्र यांच्या आज अयोध्येमध्ये आगमन झालेलं आहे. यांना भरपूर असं खूप काही दुःख सोसावं लागलं म्हणून, पण आज भरपूर अशा अतोनात मेहनतीने आज आपल्या अयोध्येमध्ये आपला प्रभू श्री रामचंद्र विराजमान झाले. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा त्यांचं. आज आपल्या बिलोली शहरामध्ये भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. आज राम जन्मोत्सव आपल्या बिलोलीमध्ये दिसून येत आहे. आज भरपूर प्रमाणात असे हिंदू बांधव आज आपल्या बिलोली शहरामध्ये आलेले आहेत. माझ्या माता भगिनींनो, माझ्या युवकांनो, आज आपल्या बिलोलीमध्ये आपले सगळ्यांचे महिलांचे आदर्श स्थान असलेले आदरणीय परमपूज्य सरस्वती साध्वीजी यांचं सुद्धा आज आगमन झालेलं आहे. साध्वी जी, मैं आपको एक बात कहना चाहती हूँ. ये मेरा बिलोली गांव, ये मेरा बिलोली शहर एक संतों की भूमि है. ये शहरों में ये वीर रणांगणों की भूमि है. इस भूमि में आज हम देखते हैं बहुत सारे अध्यात्म से पले बड़े, हम इस संस्कारों से पले बड़े, हम ये युवक वर्ग, ये महिला वर्ग आज यहाँ पे उपस्थित है. साध्वी जी, आज यहाँ पे अध्यात्म के अवसर पर बहुत सारे महिला, बहुत सारे युवा यहाँ पर है.
श्री स्वामी समर्थ आदरणीय नरेंद्र जी महाराज और अनेक ऐसे साधु संतों के, आज अनेक अनेक ऐसे देवताओं के अध्यात्मों से पले बड़े हम है. फुले शाहू अंबेडकर, इनके विचारों के ऊपर हम चलने वाले लोग हैं. आदरणीय साध्वी जी, आपका इस बिलोली शहर में, ये माता दुर्गा की रणभूमि में, माता दुर्गा की पावन भूमि में मैं आपका तहे दिल से स्वागत करती हूँ. आप स्वीकार करिए. आदरणीय माझ्या माता भगिनींनो, आज आपण इथं आलेले आहोत. का आलेले आहोत? आपला हा सनातन हिंदू धर्म हा आज एकवटलेला नाहीये. आपल्याला गरज आहे एकत्र येण्याची, आपल्याला गरज आहे एकवटून राहण्याची. आज मुली आहेत, मुलं बाळ आहेत, महिला आहेत. आज या महिला सुरक्षित आहेत का हे आपण पहिलं बघितलं पाहिजे. आपल्याला माहित आहे, आज विनयभंग होत आहे महिलांचं. आज कुठली मुलगी बाहेर नीट जाऊ शकत नाही. का जाऊ शकत नाही? कारण हे दृढ बुद्धीवाले, विचारवाले लोक आजही समाजामध्ये फिरत आहेत. त्यामुळं या लोकांना, या दृढ बुद्धीवाल्या लोकांना आज आपल्याला दाखवून द्यायचं आहे. पहिला आपला देश गुलामगिरी करत होता, पहिला आपण गुलामगिरीत होतो, पण आज आपण कोणाचे गुलाम नाहीये. आपल्याला रक्षण आपलंच करावं लागणार आहे. आपल्याला स्वर्गातून कोणी सावरकर येणार नाहीत, आपल्याला स्वर्गातून छत्रपती शिवाजी महाराज येणार नाहीत, आपल्याला स्वर्गातून छत्रपती संभाजी महाराज येणार नाहीत. आपल्याला आपलं रक्षण आपल्यालाच करावं लागतं, कारण छावा म्हणून, संभाजी म्हणून आपल्याला जगावं लागणार आहे. आपल्याला कोणी वाचवायला येणार नाही. त्यासाठी माझ्या माता भगिनींनो, मुलींनो, आपल्याला एक असं बनायचं आहे की कोणी जर आपल्यावर जर वाईट नजरेनं बघलं तर त्याचे डोळे काढून का टाकायची आपली हिंमत असली पाहिजे. माझ्या माता भगिनींनो, एक विनंती आहे. आपले मुली शिकतात, आपल्या मुली शाळेत जातात, आपल्या मुली गावाच्या बाहेर शिकतात, आपल्या मुली नोकरी करतात, आपल्या मुली जॉब करतात, आपल्या मुली सगळीकडे वेगळ्या वेगळ्या देशामध्ये आपल्या वेगळ्या वेगळ्या पदावर विराजमान आहेत. पण माझ्या माता भगिनींनो, आपल्या मुलीला चांगलं शिक्षण द्या. आपण शिकू शकलो नाही, पण आपली मुलगी शिकली पाहिजे. अहो, आपल्या मुलीला बार्बी डॉल बनवण्यापेक्षा झाशीच्या राणीचे धडे द्या, झाशीच्या राणीची शिकवण द्या. बघा कशी मुलगी आपली अंतराळामध्ये गेलेले आहेत. 9 महिने आपण स्त्री भ्रूण हत्या आपण बघितलेली आहात. 9 महिने आपण पोटामध्ये ठेवतो बाळाला, पण आजकाल स्त्री भ्रूण हत्या पण वाढलेली आहे. पण हीच 9 महिने जर आपण मुलीला जर सांभाळलं तर अंतराळामध्ये सुद्धा 9 महिने राहणारी सुनीता विल्यम सुद्धा आहे. माझ्या माता भगिनींनो, मुलींना जर बनवायचं असेल तर सूर्यासारखं बनवा, चंद्रासारखं बनवू नका. चंद्रासारखं बनवा तर कोणी.
तिला घुरून घुरून बघतील, पण मुलींना जर बनायचं तर सूर्यासारखं बना. कोणी जर बघलं तर तिचे नजर झुकून जाते, असं बनवा. म्हणून म्हणायचं आहे माझ्या माता भगिनीनो, आज आपला धर्म आपण एकवटला पाहिजे. आज आपण बघतो आहोत आपले मुली वेगळ्या वेगळ्या ह्याच्यानं, लव जिहादने, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये आपली मुली आज अडकत आहेत. का अडकत आहेत? आपण त्यांना संस्कार देत नाहीयेत का? आपण कुठं कमी पडतो आहोत? माझ्या माता भगिनींना एकच विनंती आहे, आपल्याला जर पुढे जायचं असेल, आपल्याला आई धर्म समोर जायचं असेल तर आपल्याला पहिलं स्वतःची सुरक्षा करावं लागेल. आपण सुरक्षित तर आपला देश सुरक्षित असला पाहिजे. माझ्या माता भगिनींनो, माझ्या पुरुष मंडळींनो, मला सांगायचं आहे, आपल्या मुलाबाळांना चांगले संस्कार द्या. कारण म्हणतात ना, मुलगी जन्माला येणार म्हणजे शाप नाही, पण ज्याला मुलगी कळाली त्याचा इतका सुंदर बाप नाही. म्हणून माझ्या पुरुष मंडळी, माझ्या वडीलधाऱ्या माणसांना पण सांगायचं आहे की आपल्या मुलींना, आपल्या लेकी बाळांना असं शिकवण द्या की तिला जर कोणी जर वाईट नजरेने जर बघलं तर त्याची नजर काढून टाकायची पण हिंमत आपल्या मुलीमध्ये असलं पाहिजे. तिच्या रक्षणासाठी तुमची पण गरज नाही, तिला स्वतः धडे शिकवा चांगले, तिला आपोआप आपलं संरक्षण पण करेल. आपण बघतो आहोत साध्वी जी, हमारा बिलोली शहर बहुत अच्छे संस्कारों से पला बड़ा है. यहाँ पे हम कई सालों से रामनवमी निकालते हैं, हनुमान जयंती निकालते हैं, वर्धमान महावीर जयंती निकालते हैं, बाबा साहब अम्बेडकर जयंती निकालते हैं, लेकिन अभी तक का रिकॉर्ड है, अभी तक एक भी यहाँ पर कुछ भी नहीं हुआ वाला है. एक भी ऐसा कुछ वाइट बोल तो उसको क्या, एक भी वहाँ पे थोड़ा भी यहाँ पे कंट ऐसा यहाँ पे लगा नहीं है. इसीलिए मुझे विनती है कि आप ही यहाँ पे हमारे बिलोली वासियों के सभी महिला वर्ग, पुरुष वर्ग और सदर सनातन धर्म के पूरा पुरुष वर्ग को आप आपने अच्छा अच्छा ज्ञानों से, एक अच्छा प्रकारों से आप इनको संबोधित किया जाए. इसीलिए मैं आपको एक विनती करना चाहती हूँ कि आप ही हमारे महिला वर्ग, पुरुष वर्ग को एक अच्छा ज्ञान दीजिए, क्योंकि आगे बढ़कर एक समाज में एक अच्छा इंसान बनने की उनकी ताकत होनी चाहिए. एवढंच बोलते, इथं बोलून मी इथंच थांबते. जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.